नमस नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस, जो की ग्रामीण भागातील सत्तेचं राजकारण जे आहे, सत्ता ह्याच्यावर चालती ग्रामीण भागातील. तर या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर त्याचा फॉर्म कधी भरायचा आहे, याची तारीख सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी आहे. त्यानंतर नामजद छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. याच्यामध्ये अर्जाची छाननी होणार आहे आपल्या. त्यानंतर आपल्याला उमेदवाराची माघार घ्यायची अंतिम मुदत ही सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. तसेच सत्तावीस जानेवारीच रोजी निवडणूक चिन्हाचं वाटप होणार आहे. त्यानंतर त्याची यादी अंतिम फायनल त्या दिवशीच लागणार आहे सत्तावीस जानेवारीला. त्यानंतर पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मतदानाचा अधिकार आहे तो सगळ्यांनी बजावलाच पाहिजे आणि मतमोजणी ही सात फेब्रुवारी रोजी होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.